मला मला बोल मग काळी चाललो खोलन हे म्हणते बोल. माझी बायको पडली, मी ढसा ढसा रडत. तुमच्या संघाच्या बायका आल्या, मला म्हणाले एक बायको गेली म्हणून काय झालं, भारत माता की जय. मला म्हणाल्या एक बायको गेली म्हणून काय झालं, आम्ही चौकी मिळून दुसरी करून देऊ म्हणे. साधा आणतीन का आता मला हे.
लय जमवलं आपल्याला राव.
उद्धव तू खरं सांग, तुला बायको तरी घर रिकाम दुसऱ्याच्या याच्यावर. तुझी बायको खरं सांग, मग आजी रीती. जाऊ दे मित्रांनो, टिंगल केल्याशिवाय कोणी सिंगल पाजत नाही.
बरोबर आहे. कोणी टिंगल गेल्याशिवाय सिंगल पास
अरे जीवनात जगायचं म्हणलं तर माणसाला कुठला न कुठला छंद पाहिजे, सुंदर फुलाला सुगंध पाहिजे, प्रेमी जनाला प्रेमी जनाचा आनंद पाहिजे.
छंद पाहिजे, सुगंध पाहिजे, पाहिजे.
आणि हल्लीच्या काळात जर सुखी जीवन जगायचं झालं तर माणसाचं तोंड जरा बंदच पाहिजे.
म्हणलं तरच मनुष्य दुनियात मध्ये निघून निघून निघतोय.
निघू शकतो. बरं नाना, मला इथं बोलवण्याचं कारण
अरे आज या गावामध्ये लिमखेड गावामध्ये गजानन भाऊ पटेल सरडे यांचे आज भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे, मूर्ती बसवण्याचा कार्यक्रम आहे आणि त्या निमित्ताने जागरणाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.
हा
हा हा हा
नाना एक काम करा, कार्यक्रम आणायचा ना, एक काम करा, जास्त पैसा खर्च करू नका,
हा
हा आपलाच माणूस.
आपलाच माणूस आहे. एक काम करू, आपण चौघ डायरेक्ट कार्यक्रमवाल्याच्या घरी जाऊ
हा हा
बर,
आणि आपण पैसे देऊन सुपारी घेऊन कार्यक्रम घरी आणू.
असं म्हणताय?
पण एक काम करा,
हा
हा
आपण तिथं गेलं पाहिजे शिस्तीत, रुबाबात आणि वजनात.
हा
बराबर आहे.
त्यांना काय माहित आपण कोण आहे कोण नाही.
हा
फक्त मला सांगा, मी तुझ्या पद्धतीने तुझ्या पाठीमागं वागतोय.
एक काम करा, आपापल्या मनात पदव्या ठरवून घ्या.
हा
अरे गावात एकही पदवी नाही आपल्याला, आपण पदव्या कशा ठरतोय मग?
गावात नाही ना, त्या कलाकाराला काय माहिती आपण कोण आहे कोण नाही.
बरोबर आहे.
बरोबर म्हणा, घर सोडल्याच्या नंतर त्याचं ठरलं.
आपल्या आपल्या मनानं पदव्या ठरवा. हा
समजा घर सोडल्यावर कार्यक्रम देण्यापुरतं काय हरकत नाही,
बस गावाच्या खालचं गावात आल्यावर तशीच
हो
काय हरकत नाही.
आपण.
मी
मला नेमू द्या पहिले अगोदर.
हा तू तू नियम पाहिला
हा म्हातारपणाच्या पहिली पद
हा मी होतो आपल्या जिल्ह्याचा सभापती.
सभापती बायकोपती म्हणते का तुला?
सभापती ए सभापती पद मला स्वभाव.
बर बर.
सभापती
हा
जॅकेट आहे का?
नानव दुसरं येते
पहिले का मी आईला दात बघायला लागला पहिले का
एका बैल
नाना केवढं सोडतात
त्याच्यावर का वाटाळा घ्यायचा का तुला?
आमच्याकडे एवढाच द्यायचा नाही आम्हाला देऊ.
द्यायचा नाही आम्हाला तेवढाची राहू दे. हा एक बार सभापती.
पोलीस कोण?
सभापती
मी कोण?
हा तू पण पोलीस पाटील.
मी पोलीस पाटील.
हा हे बुटाला पाली
पोलीस पाटील पोलीस पाटील.
हा पोलीस पाटील.
पोलीस पाटील.
आता तुम्हाला पदवी
हा मी घेतोय सरपंचाचं पद.
तुम्ही का?
हा आणि
हा हा
तुमचं झालं का?
हा तिघायचं नेमले आम्ही.
नेम नेमले का?
हा हा
हा नेमले.
मी पण आपलं साध असतो, एखादं पद घेतो.
हा साधं पद घेऊन टाक.
तू साधा साधा
हा हा मी सरपंच, पोलीस पाटील आणि सभापती.
हा तुम्ही कोण झाले? हा मग मी होतो आमदार.
हा आमदार होण्याचं तुझं थोबड आहे का?
नाही.
आमदार नाही बनायचंय. इकडे तू आमच्या हाताखालचा कोतवाल बन, कोतवाल.
आ
आमच्या हाताखालचा चमचा बन,
चमचा चमचा
चमचा
चमचा. आम्ही त्या बाईच्या घरी गेल्यावर आमचा रुबाब पडला पाहिजे ना, वजन पडलं पाहिजे.
वजन पडलं पाहिजे, वजन. अरे पैशावाल्या पार्टी आहे असं त्या बाईला वाटलं पाहिजे.
हा, साधारण सहा महिने झाले किराणा दुकानाची उधारी बाकी आहे त्याच्यावर.
बाबा
काय करत आहे?
आता किरण तिकडे आहे.
गावाच्या खा गावात येते आपण गावाच्या बाहेर.
हा, आणि हे बघ, आज त्या तिथं सुपारी द्यायला गेलो वाघ्या मुरळीवाल्याच्या घरी.
हा
हा
आम्ही त्या वाघ्या मुरळीवाल्याला सुपारी देणार जाणार आणि आम्ही आवाज देणार त्या भाऊला असो का बाई असो, अरे अरे नाम्या, आवाज येणार, अरे नाम्या.
हा हा हा. म्हणजे तुम्ही मला आवाज काय म्हणणार? मी काय म्हणायचं?
जी माल
जी मालक बाईच्या घरी
बाईच्या घरी चला पटकन.
वजन
समजा आपण बाईच्या घरी गेलो, बाई तुम्हाला पाणी देणार,
गेलो, पाणी देणार,
पाणी देणार,
तुम्ही पाणी पिणार, मी असा कोपऱ्यात उभा राहणार आणि एवढ्या अवसाना तुम्ही मला काय म्हणणार?
पाणी पिणार, उभं राहणार. अरे नाम्या,
मग मी काय म्हणायचं?
जी
बाईनं तुम्हाला पाणी दिलं, बाई लगेच पोहे घेऊन येणार, तुम्ही मोठं मोठं पोहे खाणार,
दिलं. हा, मी मुठ आम्ही मुठू मुठू पोहे खाणार.
मी टोको टोको तुमच्या थोबाडाकडे पाहणार आणि एवढ्या अवसाना तुम्ही मला काय म्हणणार?
काय म्हणणार?
अरे नाम्या,
मग मी काय म्हणायचं?
आईला आपणच म्हणून राहिले पाहिजे.
गाढवा, अरे नाम्या, आम्हीच म्हणून राहिलो, जी मालक आम्हीच म्हणून राहिलो, तू का म्हणून राहिला रे?
अरे हे तू म्हणायचं.
नेमकं मग मी काय म्हणायचं आणि तुम्ही काय म्हणणार?
जी मालक, अरे नाम्या, जी
मग मी काय म्हणायचं? अच्छा ते जी मालक नाही म्हणायचं.
तू म्हणायचंय.
मग तुम्ही मला म्हणलं तर म्हणेन मी, सगळं तुम्हीच म्हणून राहिले, मी काय करा खाता तुम्ही न्यांगदा पो तुम्ही. अरे नाम्या,
अरे
आणि तुम्ही का घरी गेल्यावर मानता का?
अरे
अरे गाढवा, मला म्हणाला चान्स दे ना तू.
अरे त्या बाईच्या घरी गेले की त्या बाईच्या त्या बाईच्या घरी गेले
इकडून
अच्छा का बाईच्या घरी आलो आपण, मग बाईच्या घरी ना ना आवाज द्या तिला, त्याला म्हणा आवाज द्या म्हणा.
आले. बोला.
हा, कार्यक्रमावले भाऊ घरामध्ये आहे काय?
हा बाई वाड्यावर या म्हणा, घराच्या बाहेर, घराच्या बाहेर या म्हणा.
गाढवा, कार्यक्रमावले भाऊ घरामध्ये आहे काय?
ना
कार्यक्रमावले भाऊ घरात आहे का?
त्याला म्हणा आम्ही आलो म्हणा, तुमचे नवरे,
आम्ही आलो. गाढवा, मार खायचे धंदे करू नको.
आपलं आडनाव नवरे, माझं आडनाव नाही.
हा मग हा कशाला सांगतोय? हा, कार्यक्रमावले भाऊ घरामध्ये आहे काय?
नाना.
बाई.
अरे बाप नाना, ही सेम लेडीज वाणीच आहे.
हो. लेडीज नाही मग तुला का मान खाऊन दिसायला पाहिजे का?
लेडीजच आहे का?
मग
आणि लेडीज आणि बायामध्ये किती फरक राहतो?
आईला अक्कल ज्यादा आहे का रे ह्यो?
ते तुम्ही सांगा आता.
बोला तिला बोला.
अरे बया, लेडीज एकच असते गाढवा.
बोला. नमस्कार करा.
अरे बाई नमस्कार बाई.
नाही.
बाई, आमच्या गावात मध्ये भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे. आम्हाला वाघ्या मुरळीच्या कार्यक्रमाची तुम्हाला सुपारी द्यायची आहे.
नाही.
मागवा मागवा मागवा.
यायला कळण वळण काही म्हणायला लागला बाई नमस्कार. अरे पोझिशन लागतं त्याला.
जा सांग, आम्ही करून भरपाई देणार नाही. रिकामं दोन
आता बघा माझं वजन कसं आहे. बाई नमस्कार.
नाही.
नाही, माया बजेटचा खेळत नाही.
मागवा.
झटकून काढा.
दुखलीचे कपडे प्यायचे आज नाही सांगू.
नमस्कार बाई.
नाही.
अबाई नमस्कार.
नाही.
ना ना इकडे या. हे आपलं बजेटचं काम नाहीये.
अरे परमानंद,
नाही.
आयला काय रे, हे सगट नाही तर परत थैली लावली रे.
अरे राम, ही थैली तुमचीच. बोलवा.
काय अरे त्या बाईला आम्ही नमस्कार घालायला लागलोय.
बाबा
ती बाई
मोठे मोठे पद घेतले गावचे. अरे बा
अरे आमची काय इज्जत कमवतो काय?
आता बा कसं बोलतो बाईला.
हा.
अरे नाम्या,
अरे अरे आम्हाला ध्यान दे ना, आम्ही बोललोच नाही तुला. आम्हाला ध्यान दे.
मग तुम्ही बोलता का ते?
तो विषय बघ, तो इशारा काढू नको.
मग तुम्ही तिघा राजीनामा द्या.
काय जे मोठे पद घेऊन राहिले. अरे मूर्खांनो, इकडे या.
आम्हाला ध्यान द्यायचं ध्यान तर
अरे बाई माणसाला बोलायचं तर बाया माणसाला बोलायचं त्याला माणूस बाईच्याच पोटचा बाई.
हा ठरलं. त्याच पोटचा बाय. आम्ही का म्हशीत झालेलो आहे का?
नाही हे जरा वेगळं दिसतं मला. जाऊ दे, आता मी बाईला बोलतो करतो.
ए रामच्यावर विचार कर जरा.
ओ भाऊ, लय लांब येले.
तू ताण नका घेऊ, तुम्ही आपल्या एकाच्या लायसनवर तुम्ही चौघ मार खाता. आता बाईला बोलतो करतो. ए बाई नमस्कार.
नाही.
One minute one minute. बाई अं, तुला काही बोललो तर राग येईन का?
नाही.
शाबाश, याला म्हणते वा रे वा.
हम्म. एंडापो
हे मराठी बोल.
मी बोलवलं तिला. आता बघा बाई, तुमच्या जवळ येऊन बोललो तर राग येईन का?
हा
नाही.
जा जा आपल्या घरी जाऊन सांगा बारमा मिलिटरीत भरती झाला.
जादू आहे बर का.
भरती नको, ते अवघड आहे, ते सांभाळला जाणार नाही भाऊ.
नाना एक काम करा, एक तर पहिलंच माझं लग्न जमाना नाही, गावातले कोणी जमू द्यायना नाही.
हा हा
एक काम करा, हिच्या संग मग जमायच्या मांग तुम्ही एक काहीतरी शब्द सांगा मला, मी तिला बोलतो डायरेक्ट लग्नाचं.
हा त्या बाईले ती तशी बोलत नाही आणि आम्ही चार एवढे गावाचे कार्यकर्ते माणसं असताना जर ती बाई आम्हाला आम्हाला कांड्या करते नाही, कार्यकर्ते एवढे मोठाले माणसं असून ती बाई जर आम्हाला बोलली नाही आणि कदाचित करता त्या बाईला तू जर बोल बोलता करत असेल तर त्या बाईला एवढाच प्रश्न टाक, तू माझ्यासोबत लग्न करती
नाही एवढे कांड्या करते तुम्ही. हा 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 मी मार खाऊ.
अरे नाही, ती बाई पोलीस स्टेशनला जाणार आणि पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्या ठिकाणी रिपोर्ट देणार आणि त्या ठिकाणी काय सांगणार त्या पोलीसवाल्यांना?
हा माझ्या नावाचा रिपोर्ट देणार. हा
बॅ बॅ बॅ. त्या ते पोलीस लोक म्हणते मी बाई मुख्य आहे.
हो का?
हा डायरेक्ट मोबाईल, हा डायरेक्ट सांग, डायरेक्ट बोल दिला.
डायरेक्ट म्हणू का? आता बोलतो, घेऊ नका तुम्ही. हा सगळ्यांना आपल्या लग्नाला यायचं, पत्रिका किती का काही नाही. ए बाई तू माझ्यासोबत लसूण लावायला चालते?
अरे लसूण नाही, लग्न लग्न बोंबल लग्न.
अरे लग्न ल म्हणलं तीन लगेच बांगड्या मांगा केल्या.
अरे त्या बाईची आदाय उभी राहण्याची,
हा आता आहे ती.
अरे तिच्या आधार तब्येत जादा व्हायची. अशी कोणती आदा आहे?
आदाय त्या बाईची उभी राहण्याची.
असं आहे का?
हा बोल.
बोलतो आता. ए बाई तू माझ्यासोबत ल ल ला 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 ला
हे ला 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 ला.
तिला पदर खुपसला कमरेला,
अरे त्या बाईची आदा तुला सांगितले ना.
अरे बाबा, माळ टाकायच्या वेळेस आहे ना, ह्यो पदर खाली पडू नये बुवा.
हा
म्हणून पदर खुपस. मला माहिती आहे महिला मंडळ फक्त दोनच टायमाला पदर खुपसती कमरेला.
कोणच्या कोणच्या?
एक तो काम करायच्या वेळेस आणि दुसरा म्हणजे भांडायच्या टायमाला.
हा,
या मी आल्या चिरंड
नाही नाही नाही, तसा प्रकार नाही.
तासातला तर
नाही ना?
नाही नाही.
आता डायरेक्ट बोलतो. ए बाई तू माझ्यासोबत लग्न करते का?
थांब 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 थांब, ते आपलीच ते म्हातारा बाय म्हाताऱ्यांना बाय.
बोलण्याची पद्धत आहे का तुला? अरे मूर्ख.
थांबतो.